शेवगाव शहरात महापूर, बाजारपेठ पाण्याखाली, घर दुकाने जलमय, लाखोंचे नुकसान. शेवगाव शहरासह परिसराला पावसाने अक्षरशः न भूतो न भविष्यती झोडपले आहे. शहरातील रस्ते, बाजारपेठा, घर आणि दुकाने सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. नाणी सूर्यकांत आणि ढोरा नदीला आलेल्या पुरामुळे शहरातील अनेक वस्त्यांमध्ये पाणी घुसले. रामनगर, श्यामनगर, म्हसोबानगर, नाईकवाडी मोहल्ला, विखे कॉलेज परिसर, कुंभार गल्ली आणि खालची वेस येथील नागरिकांचे घर पाण्यात गेले. माळगल्ली परिसरात अंडरग्राऊंड गटारीचे पाणी घरात घुसले. अमरधाम परिसरातील पूल वाहून गेला असून भुसार मार्केट यार्ड परिसरात व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शहराची मुख्य बाजारपेठ पाण्याखाली गेल्याने रस्त्याऐवजी नदीचं दृश्य दिसू लागलं आहे. नित्यसेवा कॉर्नर येथे सूर्यकांता नदीच्या पुरात एक आयशर ट्रक अडकला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करण्याची मागणी होत आहे.
पानी में जाना पड़ेगा भाई, पानी में जाना पड़ेगा.
प्रतिनिधी अविनाश देशमुख, शेवगाव. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.